पाटील, ओमराजे निंबाळकर साहेब, मौजे भोसा, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, जिल्हा धाराशिव. आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळचे नऊची ही वेळ आहे. आपण पाहू शकता आम्ही किती पाण्यामध्ये उभे आहोत. आमच्या चार चारी बाजूला बघा तुम्ही, आमचं पीक कुठं गेलंय. महाराष्ट्र सरकार म्हणते साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत घेऊ. ही साडेआठ हजार रुपये आमच्या शेतीला सफाई करण्यासाठी सुद्धा पुरणार नाहीत. महाराष्ट्र शासनानं विचार करावा. माननीय कैलासदादा पाटील यांना नम्रतेची विनंती की त्यांनी तातडीने भोसा गावाला भेट देऊन आमची काय परिस्थिती आहे, शेतकरी आमच्या कुठे चालले पहा. तुम्ही शेतामध्ये गुडघाभर पाणी आहे, तुम्ही कृपया लक्ष इकडे द्या.
चार ऑक्टोबरच्या रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे अक्षरशः तेरणा नदीचे पाणी पात्राबाहेर पडलेले आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी आम्ही भोसा गावाच्या शेजारी उभा आहोत. भोसा गावाला पाणी लागलेलं आहे, दाखवा इकडे. या ठिकाणी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे हे नुकसान झालेले आहे. भोसा गावाला पाणी लागलेलं आहे. आमदार कैलासदादा पाटील यांना नम्रतेची विनंती आहे, त्यांनी ताबडतोब भोसा गावाला भेट द्यावी. अक्षरशः पाण्याने रौद्र अवतार धारण केलेला आहे या ठिकाणी मित्रांनो. भोसा गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत आणि ओमदादा खासदार आणि कैलासदादा आमदार आमदार साहेबांनी ताबडतोब भोशाला येऊन या ठिकाणी भेट भेट द्यावी आमची. आणि आमचं या ठिकाणी काय हाल आहे ते बघावं त्या त्यांनी या ठिकाणी. आणि शासनाने हेक्टरी पन्नास हजार मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. फडणवीस साहेब, या ठिकाणी सर्वत्र आमचं सगळं वाहून गेलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा हुंडी सुद्धा वाहून चाललेली आहे पाण्याने. कसलं पाण्याने रौद्र अवतार धारण केलेलं आहे नदीच्या पाण्याने. पहा या ठिकाणी
पाणी बनने लगे बघा क्या. अब्दुल खदीर शेख, गट नंबर एकशे सत्याऐंशी अब्लाय दोनशे ब्याण्णव. चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्रीपासून सुरुवात झालेली आहे पावसाला. आज पाच ऑक्टोबर सकाळची ही दहा वाजणे नऊ वाजण्याची जवळपास वेळ आहे. तुम्ही तुम्ही पाहू शकता आमचे काय हाल व्हायला लागले. ओ बाबा बाबा बाबा,
ॲड्रेस बोलवतो.
बोले बोले.
आमच्या भावा आमच्या शेताची हालत बघा काय परिस्थिती आहे. संपूर्ण पाणी पाणी दिसत आहे. सगळं पीक आमचं बुडून गेलं. महाराष्ट्र शासन म्हणते साडेआठ हजार रुपये हेक्टरी देऊ.
भोसा तालुका कळंब बोलो बाजू
भोसा ह्या भोसा गावामध्ये हे तुम्ही पाहता तिथपर्यंत पाणीच पाणी दिसत आहे.
तालुका.
सरकारनं या ठिकाणी लक्ष देऊन आमच्या भोसा गाव तालुका कळंब या विभागामध्ये सरकारची सरकारने तातडीने पाहणी करून आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. तेरणा काठचा संपूर्ण हा भाग जलमय झालेला असून सगळे झाडे उन्मळून पडलेले आहेत.
छत्री एक एक
हे पीक बघा तुम्ही, माझ्या समोर हे पीक आहे, हे माझं पीक आहे. बघा तुम्ही काय हालत झाली याची.
इधर लाव, इधर.
मुलखाचे महागाईचे बी घेऊन, पेरून, नांगरून, कोळपून सगळं करून हे आलेले. आज हे मायबाप सरकार बघू शकता काय परिस्थिती निर्माण झालेली आहे.
ऐसा पकड़ो, ऐसा ऐसा पकड़ो, मैं जाता हूँ को वो बोलता हूँ मैं जाके।
आज दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ची हा दिवस दिवसाची नऊ वाजताची वेळ आहे. तुम्ही बघू शकता काय परिस्थिती झालेली आहे.
ओ बा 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 बा, काय झालं नुकसान हे बघा, खलास झालंय सगळं, सगळं वाहून गेलंय बघा.
हम्म, हेलो.
ही पाणी दाखवा, खलास झालंय सगळं, बुडून मरायची बारी आहे. काय शासनानं पन्नास हजार हेक्टर द्यावं आम्हाला, काहीतरी आमच्याकडे बघावं.
अरे खजूर भाई के जंगल में है हम।
खलास झालं सगळं.
बहुत गांव को लगा है, गांव को लगा है पानी.
हो काही हुंड्या पाण्याने चालले त्या वाहून. भोसा गावाला पाणी लागलं, इकडे दाखवा, इकडे दाखवा अख्तर बाई, इकडे दाखवा, भोसा गावाला पाणी लागले, खलास झालंय सगळं, वाहून गेलंय.
हाँ हाँ हाँ, क्या?
हो काही गावातली शेतकरी आले तर इकडं, हो काही लोक गावातली यायला लागले, ती खलास झाले सगळं, गावाला पाणी लागले.
हाँ हाँ
शासना शासनानं आमच्याकडे बघावं. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सगळं वाहून गेले, काय राहिलं नाही, सगळं गेले.
हाँ.
शेतकरी अक्षरशः पाण्यात बुडून मरायची बारी
ठीक आहे ना? वाय
मोबाइल में मोबाइल में देखो करो
आली.
नाही नाही वाय
मोबाइल को दे दें ग्रुप को.
बघा हे हुंड्या ना हुंड्या सगळ्या वाहून चालल्या त्या. फडणवीस साहेब बघा, तेरणाचं पाणी सगळं नदीच्या पात्राच्या बाहेर पडलंय.
चल ऐसा ऐसा चल, आगे चल, आगे चल.
ही कशी अवस्था झाली बघा ही भोसा गावाची. मरावं का काय करावं आता तुम्ही सांगा शेतकरी.